Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तेच चैतन्य, तोच उत्साह, तोच जोश आणि तीच गर्दी. थांबा, मला एक पाच दहा मिनिटच बोलणार आहे, कारण आतमध्ये सगळे आपले कलाकार मेकअप करून बसलेले आहेत. आज बऱ्याच दिवसानंतर जरा एका मोकळ्या आणि चांगल्या वातावरणामध्ये शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस आपण साजरा करतो आहोत. आमचं ठीक आहे, विदाऊट मेकअप सुद्धा नाटक करता येतं, पण आतमध्ये जे कलाकार आहेत त्यांचं तसं नाहीये. मी भाषणाच्या सुरुवातीला जे म्हटलं की तोच उत्साह, तीच गर्दी, तेच चैतन्य, तीच हिंमत, तोच जोश. गद्दार विकले जाऊ शकतात, खोक्यांनी गद्दार विकले घेता येऊ शकतात, पण हे जे काय आहे ना, हे विकले विकलं जाणार आणि विकत घेता येणार नाहीये. संजय राऊत त्यांचे अनुभव सांगत होते आणि त्यांनी गोऱ्या माणसांची त्यांची जी काय आठवण आणि त्यांचे अनुभव सांगितले. मला पण येता येता एक माहिती कळली. आता साहजिकच आहे ना की शिवसेना नेत्याला एखादी माहिती कळते आणि पक्षप्रमुखाला कळत नाही असं थोडी होतं. तुला कोण भेटलं संजय? लक्झमबर्गचा पंतप्रधान, पोलंडचा पंतप्रधान, बेल्जियमचा पंतप्रधान, मला तर थेट अमेरिकेचा अध्यक्ष भेटले. बोला, काळजीमध्ये होते, पण मला म्हणाले की मी मुद्दामून इथे आलो, उद्या मी भाजपात चाललोय. कारण तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे माहि-, मला कल्पना नाही की बातमी अशी ऐकली की राष्ट्राध्यक्षांच्या घरावरती एफ बी आयने रेड टाकली अमेरिकेच्या, आणि काही कागदपत्र सापडली. मग लगेच आपले जे काही इथली लोक आहेत ना खोकेवीर, त्यांनी सांगितलं अरे असं तू कसा जगणार, ना झोपेचा पत्ता ना खायचे वांदे, सगळेच वांदे, भा-, भाजपाते नाही तर मिंदे गटाते, बघ सगळं मस्त, हर्षवर्धन पाटलांनी सांगितलेलंच आहे. त्याच्यामुळे उद्या कदाचित अशी बातमी येण्याची शक्यता आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष मिंदे गटात किंवा भाजपात गेले, तर काय आश्चर्य वाटायची गरज नाही. ठीक आहे, ज्यांना जिकडे जायचं आणि झोपेसाठी जायचं जा तिकडे आणि तिकडे झोपा, उठूच नका परत, तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. आज दुपारी पत्रकार परिषद झाली, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत आलेत. त्यावेळेला मी बोलताना असं म्हटलं की योगायोग असेल काही असेल, काही वर्षांपूर्वी त्या कलिना युनिव्हर्सिटीमध्ये एक कार्यक्रम होता आणि रामदास आठवले आणि मी एकत्र होतो, तुम्हाला माहिती आहे. आणि बोलताना रामदास आठवले म्हणाले होते की उद्धवजी तुम्ही प्रबोधनकारांचे नातू, आम्ही प्रबोधनकारांचे वैचारिक नातू. मग मी त्यांना म्हटलं मग नातू ना आम्ही कसं कर-, कर-, करण्यापेक्षा दोघं एकत्र येऊया. एकत्र आले आणि ते गेले त्यांच्या कळपामध्ये. आज दोन्ही वारशाचे आणि विचारांचे नातू एकत्र आलेले आहेत आणि दोघं नातू एकत्र आल्यानंतर जो डोक्यावर बसतो त्याला सांगणार जा तू, आता तुझं काय काम नाही. कारण देश एका ज्या दिशेने चाललेला आहे तो हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला आहे. हे हिंदुत्व वगैरे सगळं थोतांड आहे. हिंदुत्वाचा आणि हिंदुत्वाच्या आधारावरती एक अशी धोक्याची भिंत उभी करायची आणि त्याच्या आडून देशावरती पोलादी पकड घट्ट बसवायची, अशी बसवायची की तुम्ही हु का चूक केलं तर याद राखा. म्हणजे मला आठवतंय की काही वर्षांपूर्वी मी चीनला गेलो होतो आणि तिथे दुभाषाशिवाय चालणार चालतच नाही. एक अतिशय चांगला इंग्रजी बोलणारा दुभाषी आमच्यासोबत होता आणि तो काळ साधारणतः मला वाटतं आदित्य त्याच्यानंतर काही दिवसांमध्ये तिकडे ऑलिम्पिक होणार होतं. तर आम्ही त्याला म्हटलं की अरे तू बीजिंगमध्ये का नाही जात, तुला चांगलं तू इंग्लिश बोलतो. तो बोलतो नाही मला जगायचंय. तो म्हटलं जगण्यासाठीच सांगतोय, बीजिंगमध्ये गेलास एवढं उत्तम इंग्लिश बोलतो, आता सगळे पाहुणे रावणे येणार, तुला दोन पैसे चांगले मिळतील. तो बोलला नाही मला जगायचंय. तो म्हटलं जगायचं म्हणजे काय? तो म्हणाला बीजिंगमध्ये तेव्हाची गोष्ट, आता मला कल्पना नाही, जर कोणी अनावधानाने सुद्धा सरकारविरुद्ध बोललं तर दोन दिवसात तो माणूस अदृश्य होतो. म्हणजे काय असेल तिकडची पोलादी पकड, ती तशी पकड, घाणेरडी पकड ही इकडे हे आणायला बघतायत आणि ते उघड्या डोळ्याने आपण बघत बसायचं.
ठीक आहे, आज एक गोष्ट चांगली आहे, मी शिवसेना प्रमुखांच्या पुतळ्याला वंदन करून इथे आलो. आज त्यांचा जन्मदिवस, प्रमोद नवलकरांचा जन्मदिवस, सुभाष बाबूंचा सुद्धा जन्मदिवस, जन्मदिवस ना. आज तिकडे विधान भवनात तैलचित्राचं अनावरण होतंय. मला दुपारी विचार त्या तैलचित्राबद्दल काय म्हटलं, मी बघितलेलं नाही. ज्या कलाकारांनी जे चित्र चितारलं असेल त्यांचा मला काय अपमान नाही करायचा, पण त्यांना व्यवस्थित वेळ दिला गेला आहे का हे त्यांना विचारणं गरजेचं आहे. कारण घाई गडबडीमध्ये काहीतरी रंगवून ठेवायचं आणि हे तुझे वडील, अजिबात नाही. संजय, तुम्ही जे बोललात ना की वडील चोरणारी अवलाद, मी बोललो होतो दसरा मेळाव्यामध्ये, चोरता चोरता मला एवढंच सांगायचं की स्वतःचे वडील लक्षात ठेवायचे नंतर ते विसरायचे तुम्ही. वडील कोण काय माहिती, कारण इकडे शिवसेना प्रमुखांचे विचार, तिकडे मोदी का आदमी, तिकडे काल म्हणाले शरद पवार गोड माणूस. म्हणजे नक्की कोणाचे फोटो लावणार तुम्ही आणि कोणाचं तुम्ही हे करणार? बरं, आपली आघाडी महाविकास आघाडीचं सरकार असताना सरकार का पडलं? तर नाही, हिंदुत्व सोडलं आणि शरद पवारांच्या आहारी गेले. आणि काल सांगतात शरद पवार खूप गोड माणूस आहे, मी फोनवरून त्यांचं मार्गदर्शन घेत असतो, मग मी काय घेत होतो? तर ही अशी माणसं आहेत सगळी. तुमचं कृती चांगली असेल, बाळासाहेबांचं तैलचित्र लावताय, आनंद आहे, अभिमान आहे, पण त्यामागचा हेतू तुमचा वाईट आहे, तो हेतू वाईट आहे. आणि जसं नेताजींच्या मुलींनी सांगितलं, त्या जर्मनीत राहतात, मी काल काल परवाकडेच पेपरमध्ये वाचलं की जे नेताजींची जयंती साज जयंती म्हणजे शताब्दी, जन्मशताब्दी साजरी करतायत. त्यांनी सांगितलं शताब्दी जरूर साजरी करा, पण आधी त्यांची विचारसरणी तुम्हाला परवडतायत का परवडते का? कारण ते डाव्या विचारसरणीचे होते, संघ उजव्या विचारसरणीचा आहे, जाणार कुठे तुम्ही? म्हणजे हा त्यांनी त्या, त्या बोललेल्या आहेत की सरळ सरळ वारसा हडपण्याचा हा डाव आहे. मग हेच चाललंय सगळीकडे. कारण स्वातंत्र्य लढ्यामध्ये कुठे काही सहभाग नाही, कुठल्याही लढ्यामध्ये सहभाग नाही. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ना ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये जेव्हा इकडे दंगल झाली त्याच्यामध्ये सुद्धा शेपटी आतमध्ये गेल्या होत्या. आदर्श म्हणून दाखवायचे काय? मग सरदार पटेल आपले, ज्यांनी आर एस एसवर बंदी टाकली होती, बाबासाहेब आमचेच, छत्रपती शिवाजी महाराज आमचेच, बाळासाहेब पण आमचेच. पण या निमित्ताने एक लक्षात घ्या की कोणी किती मोदी असले तरीही महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांखेरीज मत मिळू शकत नाही, हे तुम्ही मान्य केलेले आहात. हे मोदींना सुद्धा मान्य करावं लागलेलं आहे. मोदी के आदमी, पण चेहरा बाळासाहेबांचा. का हिंमत असेल तर मोदींच्या नावाने मागून दाखवा, होऊ द्या. आमची तयारी, आज जे नाटक आहे ना आमने सामने, येऊन द्या, आमने सामने आमची तयारी आहे. तुम्ही मोदींचा फोटो लावून या, आम्ही आमच्या वडिलांचा आणि आमच्या नेत्याचा फोटो, बाळासाहेबांचा फोटो घेऊन पुढे येतो. बघा महाराष्ट्र कोणाच्या बाजून जातो.
ती हिंमत नाहीये. निवडणुकीला सामोरं जायचं नाहीये. माझ्या पक्षप्रमुख पदाचं काय होणार? काही होईल ना, हे बसलत नाही इकडे, ते ठरवतील. तुम्ही कोणात? जे शिवसेना प्रमुख सांगायचे तेच मी सांगतोय की जोपर्यंत तुम्ही सोबत आहात तोपर्यंत शिवसेना प्रमुख म्हणायचे मी शिवसेना प्रमुख आहे आणि तेच माझं मत आहे. जोपर्यंत तुम्ही आणि तुमच्यासारखे लाखो करोडो शिवसैनिक माझ्यासोबत आहेत तोपर्यंतच मी पक्षप्रमुख आहे. ज्या दिवशी तुम्ही सांगाल त्या दिवशी मी खाली उतरेन. दोन तीन दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान मुंबईत येऊन गेले. सगळ्या आपण आपण जी करत होतो कामं त्याचंच भूमिपूजन केलं. दुसरं काय, ती मेट्रो असेल किंवा कोस्टल रोडचं तर सुरूच झालेलं आहे, पण ते एस टी पी असेल त्या पंतप्रधान उद्या येणार म्हणून रात्रीने ते कामं सुरू झालेली. गेले तीन वर्ष आपण करत होतो कामं, त्याची पायाभरणी आपण केली म्हणून आणि म्हणून तुम्ही भूमिपूजन करू शकलेला आहात. पण ही जी कामं आहेत त्याच्यात एस टी पीचं एक काम आहे ज्याच्यावरती या आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी आरोप केले होते, भ्रष्टाचार झाला. मी त्यांना उत्तर दिलं होतं विधानसभेत मुख्यमंत्री असताना. अहो म्हटलं, हे टेंडर अजून सर्वोच्च न्यायालयात ओपन व्हायचं, सर्वोच्च न्यायालयात हे ठरणार आहे, त्यांच्या समोर हे होणार आहे, याच्यात भ्रष्टाचार कसा होणार? तरी देखील जर त्यांच्या मानाने किंवा त्यांच्या मनाने भ्रष्टाचार झाला असेल तर त्या भ्रष्टाचाराला राजमान्यता मोदींनी दिली असं आम्ही मानायचं का? कारण त्यांनीच भूमिपूजन केलेलं आहे. बरं, हे सगळं थोतांड ठीक आहे. एक डाव सगळ्या मुंबईकरांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मोदी आल्यानंतर मोदी जे बोलले ते फार भयानक आहे. बँकेत पैसा ठेवून विकास होत नाही, तो पैसा विकासासाठी वापरला पाहिजे. हे तुम्हाला कळतं, आम्हाला नाही कळत. मी भक्त अंध असतील समजू शकतो, पण गुरु सुद्धा अंध, गुरु सुद्धा अंध. काय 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 त्या एफ डी म्हणजे म्हणजे नेमकं काय आहे? महा मुंबई महानगरपालिकेच्या एफ डी मध्ये नेमकं काय आहे? साठ हजार कोटी, सत्तर हजार कोटी, कोण म्हणते एक लाख कोटी, कसे जमले ते, कोणी दिले ते? साधारणतः दोन हजार दोन पर्यंत ही आपली मुंबई महानगरपालिका ही तोट्यामध्ये होती, त्रुटीचा अर्थसंकल्प होता तो. जवळपास साडेसहा सहाशे कोटी, साडेसहाशे सहाशे पंचेचाळीस कोटी खड्ड्यामध्ये होती. मग तेव्हाचे जे काही कमिशनर होते, मग सुबोध कुमार होते, आणखीन कोणी होते, त्यांनी आणि आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी, नगरसेवक नगरसेविकांनी सगळी ती मेहनत आणि मांडणी करून आज या ठेवी झालेल्या आहेत. पण महत्वाचा डाव जो सांगतो तो हाच आहे. एक तर महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग तिकडे गुजरातमध्ये पळवले, आर्थिक केंद्र गुजरातमध्ये नेलं, आणखीन काय काय तर फिल्म सिटी सुद्धा न्यायला आले होते. मध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले, ते पाच लाख कोटीची गुंतवणूक घेऊन गेले. म्हणजे महाराष्ट्रात येऊन बाजूच्या राज्यातले मुख्यमंत्री गुंतवणूक घेऊन जात आहेत आणि आमचे मुख्यमंत्री डावोसला जाऊन भाकरवडी उद्योग काढणार. अहो, भाकरवडी आमच्या बाजूच्या वाडीत बनतात नाही, तेच आम्ही डावोसला जाऊन करार केला. इकडे पुरणपोळ्या लाटण्याचा उद्योग आम्ही वाढवणार.
पण ह्या ज्या काही ठेवी आहेत हा जनतेचा पैसा आहे. त्या ठेवींमध्ये कोस्टल रोड जो आपण करतो आहोत तो विदाऊट टोल, हे आपल्या देशातलं कदाचित एकमेव उदाहरण असेल की महापालिका, मुंबई महापालिका, अभिमानाने सांगतो की आज ही देशातली कदाचित सर्वात श्रीमंत महापालिका असेल, ती तिच्या खर्चाने तिच्या कष्टाने तो रस्ता करते, नागरिकांना टोल लागणार नाही. आणि त्याच्या पुढे सरकार जे करणार आहे, कारण मला माहिती आहे ना मी मुख्यमंत्री होतो, त्याच्यावरती टोल लागणार आहे. महा कोस्टल रोड आहे, गोरेगाव मुलुंड लिंक रोड आहे, त्याच्यानंतर आणखीन सुद्धा काही प्रकल्प आहेत. मला वाटतं एस टी पी हाच प्रकल्प, ह्याच्यात करोडो रुपये जे लागत आहेत हे त्या ठेवीमधनं आपण करतो आहोत. आणि मुळामध्ये तीस ते चाळीस टक्के ज्या ठेवींमधली जी रक्कम आहे त्याच्यावरती महापालिकेचा अधिकारच नाही आहे. जे कर्मचारी आहेत त्यांच्या पेन्शनसाठी भविष्य निर्वाह निधी असेल, ग्रॅच्युइटी असेल, आणखीन काही असेल, त्याच्यासाठी जो निधी आहे आणि काही कॉन्ट्रॅक्टरच्या ठेवी त्याच्यामध्ये आहेत की ज्या त्यांना नंतर परत द्याव्या लागणार आहेत. म्हणजे ते जे तुम्ही म्हणताय की बँकेमध्ये पैसा ठेवून विकास होत नाही, बँकेत पैसा नाही आहे, बँकेतला पैसा हो असे ह्या कामासाठी आहे, आणि जर का हा तुम्ही खाली केला, जो तुमचा डोळा त्याच्यावरती आहे, मुंबई तुम्हाला का पाहिजे, तर मुंबई सोन्याचा अंड देणारी कोंबडी म्हणून तुम्ही बघताय, आम्ही ती आमची मातृभूमी म्हणून तिला जपतो आहोत. मग यांना कदाचित ते शाकाहारी असतील, पण सोन्याचं अंड देणारी ही कोंबडी कापायची आहे, मुंबईला भिकेला लावायची आहे. कारण सगळे आर्थिक केंद्र वगैरे तिकडे नेल्यानंतर तरी देखील मुंबईमध्ये पैसा आहे. नाही, मुंबई रिकामी करा, मुंबईला कंगाल करा, मुंबईने भीक मागितली पाहिजे आणि म्हणून मुंबई आम्हाला पाहिजे, द्यायची मुंबई त्यांच्याकडे. आपण जे काय काम केलं ते काम मुंबईचा प्रचार जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण बोलूच. पण हा जो यांचा ही जी बुरी नजर वाले तेरा मुह काला, हे असंच बोलायची वेळ आलेल. बुरी नजर वाले तेरा मुह आम्ही काळा करणार म्हणजे करणारच. ही मुंबई मराठी माणसांनी रक्त सांडून मिळवलेली मुंबई, ती तुम्हाला आम्ही लुटू देणार नाही. हे जे काय आता त्यांचे गुलाम आहेत, हे गुलाम मुंबईचा पैसा सगळा सुरत आणि तिथे आणखीन कुठे दिल्लीला घेऊन जातील. ही कसली बाळासाहेबांची विचार घेऊन पुढे जाणारी माणसं. आज आणखीन एक खरोखर चांगली गोष्ट आहे, कोश्यारींनी दूर होण्याची इच्छा व्यक्त केली, फार लवकर शहाणपण सुचलं. कारण म्हणजे हाकलून न्यायला पाहिजे अशा माणसाला, महाराष्ट्र द्वेष्टा माणूस. मी मागे सुद्धा म्हटलं होतं की विधान भवनात गेल्यानंतर सगळ्या आपल्या महापुरुषांचे आणि सगळे जी काही आपली दैवत आहेत त्यांचे फोटो आहेत, त्यांच्या तसबिरी आहेत, त्यांचा अपमान करणारा माणूस आज बाळासाहेबांचं तैलचित्र तिकडे लागतंय आणि त्याच निमित्ताने हा घरी जायची वाट बघतोय किंवा परवानगी मागतोय. नशीब म्हणजे तसं काय तो त्यांनी जर अपमान केला तर याच्या पुढे तर सोडायचा नाहीच, अजिबात नाही. कारण शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आणखीनही जे काय आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ह्यांचा अपमान होऊ होऊन सुद्धा शेपट्या घालून हे थंड बसणारे बाळासाहेबांचे सैनिक असू शकतात? कर्नाटकाचा मुख्यमंत्री आपल्याला दमदाटी करतोय, त्याच्याबद्दल काही एक अवाक्षर काढायचं नाही, पण आपले उपमुख्यमंत्री कर्नाटकात जाऊन कानडीत भाषेत भाषण करतात आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बाळासाहेबांचा सैनिक बसू शकतो? ही सगळी चाललेली नाटकं ही नाटकं आता संपवण्याची वेळ आलेली आहे. संजय, तुम्ही बोला ते बरोबर आहे की तो दगड, हे दगडच आहेत, हे दगडच आहेत. दगडाचा उपयोग कशा कशासाठी कोण कोण करतं देव जाणे. तसं आता भाजप करतोय, करू दे, त्यांचं काम झालं का ते पण टाकून टाक देतील त्यांना, त्याच्यात आपल्याला जायचं नाहीये. असो, कदाचित लवकरच आपण जाहीर सभा मुंबईत असेल किंवा आणखीन काही ती घेऊच, तेव्हा मला जे काय बोलायचं ते मी बोलेनच, कारण बोलायचं तरी किती हा प्रश्न आहे. पण आज मुद्दामून एक चांगलं हलकं फुलकं नाटक आपण ठेवलेलं आहे की जो पूर्वी एक उत्साह असायचा तोच आज सुद्धा आहे. नुसतं टेन्शन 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 घेऊन आता ते जाऊ द्या, आता आमने सामने जे काय व्हायचं ते मैदानात होईलच, पण तूर्त आज ह्या आपल्या नाटकाचा आपण एक आनंद लुटूया. सगळ्यांना परत एकदा मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब धन्यवाद. पण या ठिकाणी मंगेश कदम, ज्या नाटकाचा आत्ता आपण उल्लेख केला, ते मंगेश कदम भागवत, लीना भागवत यांचा सत्कार आपल्या शुभ हस्ते, कारण दरवर्षी हे नाटक या दिवशी साजरं होतं आणि अशा वेळेला आज हे नाटक आमने सामने काही वेळात त्याचा प्रयोग सुरू होणार आहे. पुष्पगुच्छ. हो हो हो. या आजच्या नाटकाचं प्रायोजकत्व सुद्धा शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांनी स्वीकारलेलं आहे. <laughs> सर्वांना विनामूल्य नाटकाचा आनंद लुटता यावा या संकल्पनेतून मंगेश कदम आणि
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.